स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या अंध, अपंग, दिव्यांग यांना राज्य सरकारनं 2500 रुपये वाढ पेन्शन केल्यामुळं आज सर्वच अंध दिव्यांग व्यक्तींनी कॉम्रेड KL Malabade चौकात येऊन फटाक्यांची आतषबाजी करत साखरपेढे वाटत आनंद व्यक्त केला आणि राज्य सरकारचे आभार मानले. महाराष्ट्र राज्यातील अंध दिव्यांग व्यक्तींना पेन्शन वाढ व्हावी यासाठी बरीचशी आंदोलनं कम्युनिस्ट पक्ष आणि आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेच्या वतीनं करण्यात आली होती. या आंदोलनाला अखेर यश आलंय. हिवाळी अधिवेशनामध्ये अंध दिव्यांग व्यक्तींना 2500 रुपयांची पेन्शन लागू करण्यात आली आहे. याच अनुषंगानं इचलकरंजी शहरातल्या अंध अपंग कल्याण संघटनेच्या वतीनं कॉम्रेड KL Malabade चौकात फटाक्यांची आतषबाजी करत साखरपेढे वाटत आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारचं अंध दिव्यांग व्यक्तींनी आभार मानले आहेत. केंद्र आणि राज्य सरकार गरिबांच्या पाठीशी आहे हे मात्र सिद्ध झालंय. अंध दिव्यांग यांना आता महिन्याला 2500 रुपये मिळणार, त्यामुळं अंध दिव्यांग व्यक्तींच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. आज त्यांनी साखर पेढे वाटत असताना काही दिव्यांगांच्या डोळ्यांमध्ये अश्रू अनावर झाले होते. मायबाप सरकार आमचं आहे, त्यांनी गोरगरीब जनतेचा विचार करून पेन्शन वाढ केली आहे. यावेळी comrade Bharma Kamble, comrade Sada Malabade, comrade Dhanaji Jadhav, comrade Dadaso Kamble, Noor Belkude, Ramchandra Saundatti, Usha Mali, Mangal Malge, Pallavi Soman, Ramchandra Dhumal, Alladin Jamadar, Santosh Telve, Dastagir Mulani, Yasin Bhui, Kallappa Kamble यांच्यासह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.